जिल्हा प्रमुख नितीन सावंत यांची खालापूर तालुक्यात शिवसंवाद बैठक दौऱ्याला सुरुवात कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला मोठे मिळाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवत शिवसेना पक्षाने मोर्चा बांधणीला सुरुवात केली आहे याच अनुषंगाने शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या संकल्पनेतून शिवसंवाद बैठक दौऱ्याला खालापूर तालुक्यातून सत्तावीस जून रोजी गोडोली गावातून सुरुवात करण्यात आली आहे तर या शिवसंवाद दौऱ्याचे नियोजन खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पेंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी करीत आहेत यावेळी पदाधिकारी यांच्यासह शिवसैनिक युवा सैनिक मोठ्या युव संख्येने उपस्थित आहेत संघटनेच्या फुटीनंतर या ठिकाणी एकनाथ दादाचा मोठा अनुभव आहे तालुका प्रमुख उत्तम शेळेचा मोठा अनुभव आहे हे दोन्ही दोन्ही नेते तालुका प्रमुख मला मोठ्या भावाप्रमाणे या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक गाव वाडी वस्तीवर धुऊन येतो या गाव वाडी वस्तीवर जात असताना मी लहान असलो तरी त्यांनी मला समजून सांगितलं आपल्याला असं नाही असं करायला लागेल असं नाही असं करायला लागेल त्यामुळे आपण गावावाडीत पोहोचलो पोचलो पोचल्यानंतर आपल्या संघटनाची परिस्थिती ज्या त्या होती त्यातून आपण त्या मतदारसंघामध्ये त्या लोकसभेला असं चित्र दिसलं की हा मतदारसंघ बाळासाहेबांचा विचाराचा तेव्हाही होता आजही आणि उदय नाही हा बाळासाहेबांच्या विचाराच्या पाठीदार उद्धवसाहेबांच्या विचाराच्या पाठीदारा हा मतदारसंघ आहे त्यामुळे हा मतदारसंघ असाच भक्कम परिस्थितीला आज पण त्या ठिकाणी आणि त्याचं श्रेय या दोन्ही तालुकाप्रमुख म्हणून जेला बोलतो आपल्या एका तर बाजूला म्हणून चाक म्हणून ते मतदारसंघामध्ये रोज फिरत आहे आज चौदा दिवसाच्या काळामध्ये उत्तम शेट्ट अनुभव तुम्हाला या ठिकाणी सांगतो की मी जायच्या आधी तो उत्तम शेट्ट्या गावामध्ये आधीच जायला गेले असायचे भले मला एका दिवशी कुठे विषय झाला पण त्यांनी न करणं करता न करता बाबा प्रत्येक गाव वाडीमध्ये आम्ही गेलो आता आम्ही ग्रामपंचायत वेळी दौरा केला नाही आता आपण घोडली गावात आलो नाही याच्यानंतर जुलैच्या टप्प्यामध्ये ना आपण नावड्या गावात जाणार आहे नावडेवाडीत जाणार आपल्याला गाव गाववाडी आणि कुठे सोडायचं नाही आपल्याला प्रत्येकाशी संवाद साधायचा कारण आता आपल्याकडे दोन एक तीन महिन्याचा वेळ आहे आपल्याला तुमचे संवाद साधून आजच आपल्या संघटनेबद्दल काय करायला लागेल काय बोलायला लागेल चर्चा करायला भेटेल आपल्या सर्वांचे या ठिकाणी याचे सगळ्यात ज्येष्ठ शिवसैनिक या ठिकाणी आहेत त्यांचा नेहमीच आशीर्वाद मला लागला या ठिकाणी बरेचसे युवक आहेत ज्यांनी माझ्या हातात हात घालून मला कांद्याला कांदा लावून आतापर्यंत काम केलं हा दोन अडीच वर्षाचा काळ संघर्षाचा होता प्रत्येकाने आपल्या परीने तो संघर्ष केला आता काही तासावर आपली लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपण सगळ्या ताकदींशी उतरणार आहे ती ताकद आजपासूनच आपण त्या ताकदीशी उतरणार आहे कारण शेवटीला इलेक्शन लढत असताना लोकसभेला आपल्याकडे कुठली ताकद नव्हती कुठली रसद नव्हती तरी आपण आपल्या परीने या मतदारसंघांमध्ये घेऊन देऊ शकलो आता आपल्याला इलेक्शन विधानसभेचं इलेक्शनला समोर जात असताना आपल्याकडे सगळ्या प्रकारची प्रकारचे जे लाक्षणात लागते ते सगळ्या प्रकारची ताकद घेऊन आपल्याला उतरायचं मग ते उतरत असताना आपण त्या टायमाला काम करून केलं चालेल का तर आपल्या आजपासूनच की बाबा आपल्या आजूबाजूची वाडी असतील गावातले काही पुरात पुराळमध्येही जे मतदार नसतात असे मतदार असतील त्यांची आतून संवाद साधला पाहिजे त्यांच्याशी बोललं पाहिजे चर्चा केली पाहिजे तरच आपल्याला पाच पन्नास शंभर मत आपल्याकडून वाढू शकते बाकी लोक इकडे तिकडे गेली पण तंबूळ शिवसेने काय तू निष्ठावंत शिवसेनेचे तुमच्याकडे निष्ठावंत ज्येष्ठ बसले त्यांना कधी कुठल्या प्रकारची अपेक्षा के केली नाही कधी कुठल्या प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट घेतला नाही कधी कुठल्या प्रकारचं इलेक्शन लढलं नाही पण नेहमी बाळासाहेबांच्या विचाराबरोबर ते <laughs> काम राहिले म्हणून या मतदारसंघात आपण अकरा हजार मतांचा लीड घेऊ कारण मी राजकारणामध्ये मध्ये काम करत असताना गेली पंधरा वर्ष नगरसेवक काम करताना ते पाळले ना कधी कुठला ठेकेदारी केली ना कुठलं काम केलं नगरपालिकेत त्यांचा नगरपालिका पंधरा वर्ष नगरपालिकेच्या वेगवेगळ्या भागातून निवडून पण कधी कुठल्या ठेकेदारी करायचं काम नाही केलं फक्त लोकांची प्रामाणिक सेवा करायचं काम केलं कुठल्याही पंधरा वर्षात कुठल्या डाक नगरपालिकेमध्ये लावून घेतला नाही त्या मतदारसंघावर उपजिल्हा प्रमुख जबाबदारी दिली त्यानंतर काम करत असताना फक्त या दोन अडीच वर्ष जे कमवलं असेल ते तुमचं सगळ्यांचं प्रेमच कमवलं कारण छप्पन्न ग्रामपंचायत मध्ये गेलो ज्या ठिकाणी गेलो त्यांनी मला एकच सांगितलं जे ज्येष्ठ भेटले युवा भेटले काही महिला वर्ग का माता भगिनी भेटल्या त्यांनी सांगितलं नितीन सावंत उमेदवार नाही मी उमेदवार माझ्या घरातला माझा मुलगा उमेदवार आहे माझा भाऊ उमेदवार आहे मी उमेदवार आहे हे ते, ते जेव्हा सांगतात तर दोन अडीच वर्षात म्हणजे जे काय काम केलं असेल तर हेच काम केलं आणि हेच प्रेम आपण मी कमवलं आणि हीच शिदोरी घेऊन मी प्रत्येक गाव वाडीमध्ये फिरतोय आणि नितीन सावंत एकदा विधानसभा लढतात तुम्ही सगळेच विधानसभा लढत आहे उद्या तुम्ही सगळेच उद्याच्या भविष्यामध्ये आमदार होणार तर हे जेव्हा तुम्ही सांगाल का बाबा उद्या तुझा काय प्रॉब्लेम असेल मी सॉप्लेम करतो आता समाजाने सांगितलं की नोकर भरतीचा विषय आहे त्या विधानसभेत असे भरपूर विषय आहेत जे छप्पन्न ग्रामपंचायत खुलत असताना आमच्या निदर्शनात आले त्यातले पाच सहा प्रामुख्याने तुम्हाला सांगतो त्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये ना कर्जत सारख्या तालुका ठिकाणी खोकली सारख्या तालुका ठिकाणी जेव्हा आपला सर्वसामान्य माणूस जातो तर त्याने चांगलं हॉस्पिटल ठिकाणी आज संध्याकाळ झाला आज आज आपण जाऊन आलो केळंगा बसून आलो आज डॉक्टर नसल्यामुळे त्या मुलीला अडीतीन वर्षाच्या तीन वर्षाच्या अडीच वर्षाच्या मुला जीवन व्हावा लागला डॉक्टरला फोन केला तर डॉक्टर नव्हते त्यांनी ते नाव सांगितलं म्हणजे आपला डिग्री झालेला डिप्लोमा झालेला एकतर मुंबईला तरी जातो पुण्या तरी जातो दहावी बारावी झालेला मुलगा कुठेतरी संघर्ष लागला तर लागला इकडे नाही तर कल्याण डोंगोली सारख्या ठिकाणी पंचवीस आपला रोजगार हे करतो पण एवढी मोठी एमआयडीसी इंडस्ट्रियल बेड आपल्याकडे बऱ्याचशा कंपन्या ठिकाणी पण तिथं रोजगाराचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे लाईटचा प्रश्न त्याहून मोठा भयंकर आहे म्हणजे जसं मराठवाडा विदर्भात पहिले डीपी साठी दोन दोन दिवस थांबायला लागायचं तसं आज या तालुक्याची आपली परिस्थिती आहे पाण्याचा प्रश्न त्याहून मोठा आहे आज कितीतरी भागामध्ये आपण तीन महिने झाले सतत टँकर एवढा मोठा पाऊस आपल्या तालुक्यात पडतो आपल्याला एवढं निसर्गाने वरदान दिलं आहे पण आपल्याकडे पाणी टंचाईचा प्रश्न समोर जायला भरपूर वादळ आपण तुम्ही बघितले पण तुमच्यात शेअर शोषण कधीच पुढे गेले नाही ना कधी कुठला टेंडर घेतला नाही कधी कुठलं इलेक्शन लवकर राहिले नाही पक्षाच्या साठी बाळासाहेबांच्या विचारासाठी उद्धव साहेबांच्या विचाराच्या पाठी ठामपणे उभे त्या ठिकाणी राहिले तर त्यासाठी तुम्हाला लोकांशी भेटवून तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी हा गाव भेटी दौरा आहे या ठिकाणी बरेचसे युवक आहेत महेश असेल या ठिकाणी निखील या ठिकाणी प्रशांत या ठिकाणी समाधान आहे अक्षय ही बरीच युवा मंडळी उमेश काका आहे ही सगळ्या मंडळी यांनी सातत्याने मी लोक जे असेल म्हणून या ठिकाणी आहे त्यांनी नेहमीच माझ्या आता दात बा या कांद्याला कांदा लावून या मतदारसंघामध्ये कारण ती त्यावेळी परिस्थिती पण भयानक होती आता एक दिवस दे महिला नाही आता फार कोणी दिवस राहिले तरी संघर्ष म्हणजे काही वेळात किती लोकांना काही त्रास झाला पण कोणी कुठे ऐकलं नाही